मला एक कॉन्ट्रॅक्टर भेटले, मला म्हणले निंबाळकर 5 कोटी रुपये देतो, माझ्या मुलीला लहान करून द्या. मी म्हणलं मला तुमचा प्रश्न नाही कळला. तर ते म्हणले मी कॉन्ट्रॅक्टर होतो, पहाटे उठून मी साईटवर जायचो, मुलगी झोपलेली, रात्री मी उशिरा घरी यायचो तरी मुलगी झोपलेली, एकच मुलगी तरी ती झोपलेली, रविवारी तिला सुट्टी, शनिवार रविवार, पण मी साईटवरच असायचो. आता ती सेटल झाली अमेरिकेत लग्न होऊन, मी इथंच असतो, व्यवसाय बंद केलाय वयामुळे, आणि जेव्हा केव्हा मला भेटा वाटतं तेव्हा मी लगेच फ्लाईट पकडून तिकडं माझी ऐपत आहे. पण आता काय झालंय, आता फॉर्मॅलिटीज शिल्लक राहिलेत. येते पाया पडते, दर्शन घेते, पप्पा काय प्रोग्राम आहे, कसं शेड्यूल आहे, काय वेळापत्रक आहे, कुठे फिरणार आहे, कुठे जेवणार आहे, काय, हे सगळे प्रश्न छापील राहिले. खंत काय? खंत ही आहे बापाची की ज्या वेळेला अंगा खांद्यावर खेळवायचं होतं, कडेवर बसवायचं होतं, बागेत झोक्यात बसवायचं होतं, फिरवायचं होतं, ती वेळ निघून गेली. Time has gone. आता 32 वर्षाच्या मुलीला कडेवर नाही घेता येत. प्रत्येक गोष्टीचा एक टाइम आहे, लक्षात घ्या तुम्ही. म्हणून खंत. ऑस्ट्रेलियातली एक नर्स आहे ब्रॉयन वेअर, तिने छान पुस्तक लिहिलंय, बेड शेवटच्या क्षण मोजणारे जे पेशंट्स होते त्यांचे तिने इंटरव्ह्यू घेतले आणि त्यांना असं विचारलं की काय राहून गेलं असं वाटतंय. तर त्यातलं एक कॉमन उत्तर असं आहे की पैसा कमावण्याची इतकी गरज नव्हती, इतका मिळवत बसलो, मशीन सारखा धावत सुटलो. तिथं मला एका लेखका कवीची ओळ आठवली छान. आयुष्याच्या शेवटी लक्षात आलं आयुष्य नुसतंच वाहून गेलं. आयुष्याच्या शेवटी लक्षात आलं आयुष्य नुसतंच वाहून गेलं. मला जगायचंय मला जगायचंय म्हणताना माझं जगायचंच राहून गेलं. Time has gone. आणि त्या लोकांनी डेथ बेडवर असणाऱ्या लोकांनी खंत काय व्यक्त केली, तर जे माझे प्रियजन आहेत, जे माझं कुटुंब आहे, त्याला सुख द्यायचं माझं राहून गेलं, प्रेम द्यायचं माझं राहून गेलं, आणि मशीन सारखा पैशाच्या मागे मी धावत सुटलो. Money is something but harmony is everything असं सद्गुरू म्हणतात. पैसा आवश्यक आहे, नाही असं नाहीये, पण खरंच तुम्ही कधीतरी हिशेब मांडून बघा की किती पैसा आवश्यक आहे. मी कधी कधी गमतीने सांगतो, चहा 10 रुपयाला मिळतो आणि क्वार्टर 400 रुपयाला मिळते. पण पब्लिक हुशार आहे, मागून प्रश्न येतो तुम्हाला कसं काय माहिती, म्हणजे तुम्ही रेटच्या बाबतीत इतके अपडेटेड कसे काय आहात? ऐकून पण कळतं, ऐकून पण माहिती असतं, बरोबर ना? सांगायचा हेतू लक्षात घ्या. कुटुंब. दुसरं एक त्यांनी खंत व्यक्त केली लोकांनी, माझ्या मनासारखं जगायचं राहून गेलं. म्हणजे काय, लोक काय म्हणतील ह्याचा विचार करून आयुष्यभर मी जगलो. जे आता यजवेंद्र मास्तरांनी जो मार्ग स्वीकारलाय तो तुमच्या आमच्या पारंपरिक पद्धतीने जगणाऱ्या माणसाला तो मार्ग वेडेपणाचा वाटेल. जमीन काय विकतोय, घर काय विकतोय, म्हणजे ह्यानी काय वाटोळ करायचा व्रतच घेतलंय का काय, असं वाटू शकतं जनरली, पण असं नाही, लक्षात घ्या.
वेगळा मार्ग. Everybody is number one at his own place, but one should identify his own place. आणि ह्याच्यामध्ये पालकांनी मदत करायची आहे. त्यांच्या आईचं मला का कौतुक वाटलं, सपोर्ट आहे, आम्ही तुझ्यासोबत आहोत. ते वाक्य ना स्वामीजींचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचा अर्थ फार वेगळा घेतात की क्वार्टर चालून गाडी चालव तरी मी तुझ्या पाठीशी, असं नाही होत अर्थ. अर्थ आहे मी दिलेलं ज्ञान तुझ्या पाठीशी आहे, ते वापरून तू सुखी हो. इतका सरळ साधा अर्थ आहे तो. नॉलेज is God असं सांगणारे सद्गुरू आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. आई वडिलांचा इतका सपोर्ट पाहिजे ना मुलांना की मुलाचा कॉन्फिडन्स 100 टाइम्स वाढला पाहिजे. माझे आई बाबा माझ्या पाठीशी, जगातल्या कुठल्याही संकटाला मला घाबरायचं कारण नाही. इतका आत्मविश्वास मुलांच्या मध्ये पालकांनी निर्माण केला पाहिजे. पण ते काय होतं, आपल्याला घिसापिटा मार्ग आहे ना तो जरा बरा वाटतो. म्हणजे पहिला तू शिक, नंतर लग्न कर, म्हणजे पहिले नोकरी पकड, मग परमनंट हो, मग नोकरीच्या जागी छोकरी येईल, मग तुला आणखीन 2 मुलं होतील, आमच्या जन्माचं सार्थक झालं. हम दो हमारे दो, सर्किट कंप्लीट. समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं याचा आठव असणं आपल्याला खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि मुलांच्या क्रिएटिव्हिटीला वाव द्या. सचिनला कोणी गाणं म्हणायला सांगत नाही, लता दिदींना कोणी क्रिकेट खेळायला सांगितलं नाही. अपयशाने मुलं जेव्हा खचतात, आज तुम्हाला आश्चर्य वाटेल, जागतिक आरोग्य संघटनेचा अहवाल आहे, the biggest disease in the world is depression. सध्या तो वर डोकं काढतोय आणि डिप्रेशनमुळे हार्ट अटॅक येतोय. मला ते वाक्य फार आवडलं त्या हॉस्पिटलमधलं, heart is a machine that works for 24 hours. स्वतःही हसत नाहीत, दुसरं हसलेलंही बघवत नाहीत, आणि मग 50 नंतर हास्य क्लबला जावं लागतं आणि मग तिथं कृत्रिम हसायला सांगतात. पण तुम्ही कुठल्याही डॉक्टरला विचारा त्या क्षेत्रातल्या, बाय हार्ट हसणं यावं लागतं, कृत्रिम हसून चालत नाही. आणि विशेषतः महिला वर्गाला सांगतो, ज्यांना हसायची सवय आहे ना त्यांना पार्लरला जायची सुद्धा गरज नाही, ब्युटी पार्लरची गरजच नाही त्यांना. माझं प्रामाणिक मत आहे, सगळ्या स्नायूंना व्यायाम होतो हसण्याने. पण ते काय महिनाभर ना हसायचं आणि मग तिथं जाऊन घासायचं, काय म्हणजे गंमतच वाटते मला कधी कधी. पैसे देऊन सांगण्याचा हेतू लक्षात घ्या, सतत हसत राहिलं पाहिजे, सतत. आमच्याकडे पाहुण्या एक आल्या होत्या, आता आम्ही 96 कोळी मराठे ना, मग त्या म्हणल्या बाया माणसांनी इतकं हसायचं असतं काय तेव्हा. तिने मला सांगितल्यावर मी तिला म्हणलं आता दोनच मार्ग आहेत, एक म्हणजे त्या जाईपर्यंत हसू नको, आणि दुसरं म्हणजे मग लवकर जातील ते बघ.
तर करायचं काय? आपल्याच हसण्यावर जर त्या बंदी आणायला लागल्या तर करायचं काय? लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे आणि काय लागतं, कपड्याला इस्त्री ठीक आहे, आपण समजू शकतो, चेहऱ्याला कशाला इस्त्री पाहिजे? चेहरेच काय काय इस्त्री केल्यासारखे असतात ना. म्हणून आनंदाने जगणं, हसत हसत जगणं. आणि जन्मच मुळात पर्पज ऑफ लाईफ काय? आनंद वाटता वाटता आनंद लुटा, हा सद्गुरूंचा संदेश आहे. आणि त्याला पैसे फार लागत नाहीत, लक्षात घ्या, शहाणपण लागतं. आयुष्य घरामध्ये पती पत्नीसारखं बेस्ट फ्रेंड कोण नाही असं माझं मत आहे प्रामाणिकपणे. आता माझं वय 66 आहे, तरी तुमच्या पुढे ते गुपित उघड करतो, कारण मला वाटतं सगळ्यांनी ते फॉलो करावं. सून आल्या, सून आली, जावई आला, नातवंड झाली, तरी मी बायकोला रोज I love you म्हणतो, रोज म्हणतो मी. मग एक जण मला म्हणला, म्हणजे इतक्या वर्षांनी म्हणजे किती किती दिवस म्हणायचं, त्याला काय हे आहे का नाही? आता त्याला कसली डेट ऑफ एक्सपायरी? मी त्यांना काय म्हणलं, राग आल्यावर व्यक्त करताना, हो मग नको कळायला नको का त्यांना, व्यक्त केला पाहिजे, आपली काय चूक आहे हे कळलं पाहिजे. मग राग ही भावना जर व्यक्त करता येते तर प्रेम ही भावना व्यक्त करायला प्रॉब्लेम काय, हरकत काय, मला तेच काय कळत नाही. नाही पण 22 वर्ष लग्नाला झाली, कुठपर्यंत कुठपर्यंत म्हणायचं? मग म्हटलं तुम्हाला एक किस्सा सांगतो, मी तुमच्या लक्षात येईल. बायका सर्टिफिकेट देण्यात फार हुशार असतात. एका माणसाच्या 75ला मी गेलो होतो, भयंकर रागीट व्यक्ती, यशस्वी बरं का, मटेरियल प्रोग्रेस भरपूर आहे, पण अत्यंत रागीट, शिस्तीच्या नावाखाली काही लोक असे वागतात. आणि आम्ही त्या हॉलमधनं फिरताना ते डेकोरेशन नीट केलं नाही म्हणून ते इतके चिडले होते त्या डेकोरेटरवर, इव्हेंट मॅनेजर जो होता तो. तर मी म्हटलं जाऊ दे आता, काय कोण डेकोरेशनला बघतंय, तुमच्याकडे बघतायत, तुम्हाला विश करतायत, तुम्हाला शुभेच्छा देतायत, कुठे बघत बसले वरती माळा किती लागल्या, कोणत्या कलरच्या, कोणाला वेळ आहे एवढा तेव्हा. असं मी, कारण खूप आमचे नेहमीचे संबंध होते. त्यांची सौभाग्यवती सोबत चालत होती आमच्या सोबत, एका वाक्यात त्यांनी सर्टिफिकेट दिलं. म्हणजे महिलांचं मला त्या बाबतीत कौतुक वाटतं, त्यांना थोडक्या शब्दात आपलं म्हणणं मांडता येतं. त्या बाई काय म्हणाल्या, मी कसं काढलं असेल, 75च सर्टिफिकेट हे. मला गंमत वाटते भांडताना. आणि कृपा करून आपल्या मुलांच्या समोर भांडू नका. सार्वजनिक बाग आहे ना, तिथं काय असेल ते भडास काढायची, मोकळं व्हायचं आणि भेळ खाऊन परत यायचं. भांडणाला डेट ऑफ एक्सपायरी किती, संध्याकाळपर्यंत बस, बेडरूम पर्यंत जाईपर्यंत एंड झाला पाहिजे भांडणाचा. काय काय लोक इतका अबोला धरतात, गंमतच वाटते, फार मजेशीर असतं सगळं. म्हणजे एका माणसाने असं केलं की बायकोशी बोलत नाही म्हणल्यावर चिठ्ठी लिहून ठेवली की सकाळची लवकरची गाडी आहे, पहाटे उठव 5 वाजता. आता बोलत नाही, अपेक्षा अपेक्षा तेवढ्याच की पहाटे 5ची गाडी आहे, म्हणजे 5 वाजता उठव म्हणजे मला गाडी सापडेल. बायका हुशार असतात. तिने 5 वाजता उशाला चिठ्ठी लिहिली, 5 वाजलेत उठा.
तुमचं तुम्ही बघा काय असेल ते, बरोबर ना? तर असं न करता मी सांगितलं ना, बेस्ट फ्रेंड आहे. बघा ना तुम्ही, बाहेरचा माणूस किती वेळ भेटतो हॉस्पिटलमध्ये येऊन. अर्धांगिनी, सहचारिणी, सद्गुरू तर म्हणतात तीच वैष्णवदेवी आहे, जिवंत वैष्णवदेवी. तुळजापूरला जायला तिला ती नऊवारी साडी नेसायची, मग ती परत तीच विकायला येते पुढे स्टॉलवर. कोणी उद्योग सांगितलाय? त्यापेक्षा एखादं फूल घेऊन गेलं, हॅपी बर्थडे म्हणलं, बायकोचा आठवणीने वाढदिवस लक्षात ठेवला, सगळं इतकी चांगली मैत्री असूच शकत नाही दुसरीकडं. लग्नात अनाभाका घेतलेले असतात बघा, एकमेकाला व्हिडिओ असतो ते जिलेबी. आता काय नाही, आता हे आई कुठं काय करते ह्यांचं लोकमत चाललंय असं. असं नाही करायचं, लक्षात घ्या तुम्ही. मुलं सुद्धा उडून जातात हो, करिअर त्यांच्या त्यांच्याला निघून जातात. आपण दोघे एकमेकांना असतो, त्यामुळे आपण दोघांनी प्रेमाने राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कोविडसारखा आजार असू देत नाही तर आणखीन काय धंद्यातले चढ उतार असू देत, बायकांचं पण कर्तव्य सपोर्ट करायचा. असू द्या, मी आहे ना, तुम्ही का काळजी करता, जे असेल त्यात आपण हे करू. मी सांगितलं ना, पैसे फार लागत नाहीत. आपल्याला भीती वाटते फ्युचरची, म्हणून आपल्याला संचय करावा वाटतो, काही फारशी गरज नसते त्याची.